कसं आहे?
हा, ते एक मिनिट पास होते, सफिशियंट होते. थांब थांब थांब, एक मिनिट.
पप्पा, एक मिनिट ठीक आहे. इकडं बघा बघा, तुम्हीच म्हणला एक मिनिट, मी दोन मिनिट म्हणत होते.
काय करायचं
मी चॅलेंज देणार आहे तुम्हाला.
हे झालं, प्रेमाला ऐकायचं नाही तर फेकून द्यायचं.
<laughs> हुशार. ऐका, तर तुम्हाला एका मिनिटामध्ये किचनमध्ये जाऊन तीन डाळी शोधायच्या, ठीक आहे? आणि तीन डाळी इथे घेऊन यायच्यात. एका वेळी एकच डाळ आण आणायची. डाळीचे तीन प्रकार अस- तीन किती प्रकार आहेत तुम्हाला माहिती आहेत?
आता कुठे ठेवल्यात मला काय माहिती.
ते तुम तेच चॅलेंज आहे तुमच्यासाठी.
एकाच प्रकारची
आता तुम्ही एक मिनिट म्हणले ना, तर एका मिनिटात जायचं, किचनमध्ये डाळी शोधायचं, एक डाळी इथं आणायचं, परत जायचं, दुसरी, अशा तीन डाळी आणायच्या.
भरणी आणली तर चालते काय?
काही आणा, तुम्हाला इथं तीन डाळी मला दिसल्या पाहिजेत. टायमिंग लाव, ते तुम्हाला तुमच्या स्पीड बघितले.
स्टार्ट म्हणल्यावर काय? One two three start.
start.
त्याच्या मारी त्याच्या त्याला लपून तर ठेवला नाही ना तुम्ही.
नाही नाही, आम्ही काहीच लपवून ठेवलं नाही.
आम्ही काय नाही लपवलं.
मला म्हणते एक
एक मिनिट पप्पा, फक्त फक्त एक मिनिट.
काय म्हणतात, एक मिनिट द्या मला.
पप्पा फास्ट फास्ट, अजून एक पण डाळ नाही सापडली.
माझी डाळी कुठे ठेवली नाही? डाळी डाळी
पप्पा एकच मिनिट आहे.
पप्पा, अहो, डबे तरी उघडा.
झाला, इथंच एक मिनिट गेला.
नाही, थांब.
अशा तऱ्हेने पप्पा गेम हा हारलेले आहेत.
बोंबला.
वेळात आलेले.
झालं का एक मिनिट?
झालेला आहे.
नाही, आठ सेकंद राहिले पप्पा. सहा, पाच, चार, तीन, झाले. ओके, टाइम समाप्त.
ओके, डाळी काय नाही.
अशा प्रकारे पप्पानी आमचं पहिलं चॅलेंज
हा गेम हारलेला आहे, गेम हारलेले आहेत.
डाळ्या तुम्ही सगळ्या गावात डाळच नाही.
खूपच हरलेले आहे. मी सांगते, हो घ्या. तुझं चॅलेंज असं आहे की तुला सात वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची पानं घेऊन यायच्यात.
पानं.
हां,
बर.
ठीक आहे.
म्हणजे एकाच वेळेला तोडून आणायचं का?
नाही नाही नाही, हा, एका वेळी एक आणि एकच मिनिट.
एकदा एकदा
तुला तुझी स्पीड ह्याच्यावर बघतात.
मग ते कॅमेरा तुला दोन पाहिजे.
नाही नाही, एक कळलं?
फॅन आणायचं, इथं ठेवायचं, दुसरं जायचं आणायचं.
एका एकच पान.
तिथं ठेवलं
हा, इथंच बाहेर ठेव, जास्त आत येऊ नकोस. पण ह्याच्यावर तुझी स्पीड बघूया आपण.
One two three start.
Start.
चांगलं शिडतं, चांगलं शिडतं.
कुठे गेला यो?
आला.
हा, डबल पान आणता का म्हणे? एक झालं.
एक आम्ही इथं आहे का ऑब्झर्वेशनला आम्ही इथं?
अरे हो, इथनंच आणायला.
आ, चालू.
एक हात नाही.
एक, दोन.
झाड जरा लावला पाहिजे ते आपण.
अशानं दादाने फार गोलमाल केलेला आहे आणि
तीन. अमे, किती सेकंद राहिलेत?
किती टाइम कमी राहिले.
आवर आवर आवर. तीन.
हे अजून अं, वीस सेकंद आहेत.
वीस आहेत, वीस. चार. पळ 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 लवकर.
किती सांगितले?
सात सांगितले.
जास्वंदीच घेऊन ये.
चार.
एक, दोन, तीन, चार.
कढीपत्ता आहे, कढीपत्त्याच घेऊन ये.
नका सांगू नका तुम्ही. It's cheating. तसं नका करू दे. Oh my God, only five second only remaining.
पा- पाच.
कढीपत्ता, कढीपत्ता, कढीपत्ता राहिला, एक राहिलाय.
एक, एक, दोन, तीन, चार. एक.
अरे,
अशा तऱ्हेने आपण फक्त एक, दोन, तीन, चार, पाच.
पाच.
दोन पानाने हारलेला आहे, दोन पानाने.
पाच. तरी तरी पण ठीक आहे, पप्पांपेक्षा प्रयास तरी
एट.
आणि काय तुझं
चांगला.
पप्पाने एक पण नाही केलं.
तुळशीचं पण होतं की, तुळशीचं पण काय
पप्पांनी बिचाऱ्यांनी एक पण नाही. तर अशा प्रकारे आजचा आपला गेम झालेला आहे. आता पुन्हा उद्या नवीन गेम मध्ये आपण भेटू.
आहे?
तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.
इकडे आम्ही गेम खेळ.